मम्मी आणि सांग ना मम्मी, मम्मी.
थांब ना, त्या इकडून दाखवाया. गुडू वाकडे तिकडे लागलं, मला बोलू नका का मग. चॉईस कोणाची आहे नेल आर्टला?
तुझी चॉईस आहे यावेळेस.
तुम्ही जर फक्त
हा, दादाच्या चॉइसचे नेलआर्ट कसे वाटतात ते सांगा कमेंट करून.
बोटं बघू नका, बोटं बघितलं तुम्हाला घाणच वाटतील. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. सो आज मम्मी मला घेऊन चालली आहे.
तुला ड्रायव्हर म्हणून चालेल, तू काही घेऊन बिऊन चालले बोलू नको. चल चालू गाडी.
मम्मी मला घेऊन चालली आहे ड्रायव्हर म्हणून.
हा, आता कसं बोललास?
आणि मागे मम्मी शेट आहे. मम्मी एवढी शेट आहे ना, तुम्हाला सांगू गाईज, एवढी शेट आहे ना का त्या दिवशी मम्मीने ही बघा ही चप्पल घातलेली माझी, ही वाली, ही वाली चप्पल घातलेली.
पण शेट शेट लोकांच्या
पण मम्मी बोलली की नाही, मेरे को चप्पल चेंज मागताय. आज माझी ती वाली चप्पल घातली. बदली तू बोल फक्त तुला काय घालायचं आहे. मम्मी बोलली का आता मी कुठं जाईन मार्केटमध्ये वगैरे, मग माझ्या या कोण संपलेल, मग पिशवी पण घ्यायची, इकडे तिकडे फिरायचं पण. मम्मी लाल मम्मी एक असिस्टंट घेऊ आपण.
झालं सेट आणि सेट पुढे आणि मागे बसत, ड्रायव्हर सीटवर बसत.
छोटू छोटू बॅग पकड.
हा मम्मी फेकतो बघ, मम्मीचं सामान तोडला बघ यांनी. चल ना बेटा, एसी लाव ना पहिला.
थांब रा.
हा गाईज, गरम झाल्यावर ना तुम्हाला जर गरम होत असेल ना, हा बघ असा करतात, मग गरम कमी होतो, असं मला गुड्डूने सांगितले.
तेव्हा समोरच्याला समजते बाजूची माणसाला गरम झालं.
हो ना बे. सो चला गाईज, आम्ही आता 2-3 कामं आहेत ती करून घेतो, भेटूया पुढे. सो आम्ही पोचलो आता
नाव नाव नको घेऊ.
बाप्पा बघ, बाप्पा बघ, बाप्पा बघ ना,
कोनगावला.
बाप
एक नंबर ना मूर्ती बघ,
भारी खतरनाक.
आकर्षक अशी मूर्ती दिसलेली आहे. बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मस्त ना मम्मी,
सुंदर, एक
मस्त एकच नंबर.
भारी वाटली.
नंबर मूर्ती आहे. सो आता गणपतींची सीझन आहे, सगळीकडे गणपती कारखाने बघायला मिळतील, सुंदर सुंदर बाप्पा आपल्याला बघायला मिळतील.
आता सोन्यासारखा पार्लर बघायला मिळेल. सुंदर सुंदर आणि
आणि आता गणपती कारखान्यांमध्ये आपल्याकडे पेन हमरापूरवरून वगैरे ज्या मूर्त्या येतात, मग त्यांचं रंगरंगोटीचं काम चालू असतं, मग ते खूप छान छान दिसतात.
मम्मी बॅग घ्यायची आहे का?
तसंच त्या मूर्त्यांचा कारखाना, तसंच आपला माणसांचा कारखान्याच्या इथे आलो आपण Vidhi Makeover, जिथे यांच्या रंगरंगोटीचं काम होईल आणि मग या सुंदर दिसण्याचा केविलवाणा असा प्रयत्न करतील. सो आपण जाऊया आता विधी आर्ट विधी मेकओव्हर मध्ये.
झाला आटपला?
आमचं स्वागत आहे.
तू पण करून घे, तर आमच्या समोर बोलतील की यो कोण, याला कोणला आणले. यो ड्रायव्हर तो ड्रायव्हरच शोभते.
मी काही नाही केलं तरी पण मी हँडसमच दिसतो. मम्मी ती पिशवी का घेतली?
चल तिकडे.
ए मम्मी नाही बोल.
दे तिच्या होती. मम्मीच्या पायावर लागले तर ती हात हलवीत निघेल ना मम्मीला देल.
थांब रे, पायावर लागले, पायावर लागले. चला एक व्हिडिओ तरी बनवू, चल.
चला.
चल.
माती घेतली ग.
सुमरीत माती घेतली त्याची.
<laughs>
चल, सनी फडकेला एक हे करू, चल आपण.
कोळ्या.
कोलॅब करू, कोलॅब.
कोळ्या.
कोलॅब.
सो चलो आम्ही पोचलो. कुठे गेली ती बाटली? घे ना मम्मीच्या हाताची, मम्मीच्या हातात ती सामान देल.
अरे मम्मी मी पण घेतली ही ठेव ना आतमध्ये. ही पडली पडली बाई, पडली.
Thank you. एक मिनिट ऐका इकडे. चल आपण पार्लर मध्ये जाऊया. तर गाईज आपण आता आलो आतमध्ये आणि इथे
चेहरा.
भक्तीचं फेशियल आहे ना?
हो, हायड्रा फेशियल.
कोणतं फेशियल? Hydra facial. So आता क्लिनिंग चालू आहे आधी. सो भक्तीने दुनियावरचा मेकअप केला तो आधी काढावा लागतो, त्यामुळे क्लिन्झरने वगैरे क्लिनिंग चालू आहे.
झाला.
नाही झाला. आणि इकडे नेल आर्ट पण आहे ना?
हो.
नेल आर्ट पण आहे आणि नेल आर्ट शिकवते पण विधी. इकडे नेल आर्ट पण चालू आहे आणि क्लासेस पण घेते. जर तुम्हाला क्लासेस पण हव्या करायचे असतील तर तुम्ही इकडे येऊ शकता. चला आता मी तुम्हाला दाखवतो भक्ती फेशियल केल्यानंतर कशी दिसते. भक्तीचा फेशियल दाखवू ना? फेशियल चालेल ना?
नंतर नंतर.
असं पण मी सुंदरच आहे, मला फेशियलची गरज नाही, पण काही बोलली फेशियल करी.
सुंदर असल्यावर फेशियल करावी नाही लागत. सो चला आता मी तुम्हाला
जाम झालं ना.
भक्तीची प्रोसेस पण फेशियल पण दाखवतो थोडीशी.
आता आता नको रे, आता नको, आता
गुलगुली होते रे
नाही बघू ना ते किती काय चालू आहे.
झाला.
नेल आर्ट, इकडे नेल आर्ट चालू आहे मम्मीचा.
ती बाहेरच आहे ना.
पहिला भारी होता काय?
आत बघ कसं लाईटिंग दिसतं ना.
हा, तर 5:30 वाजेपर्यंत पोहोचेल मी, तुला जायला सांगितलंय.
पहिला भारी झाला दचकली तेव्हा. आणि इकडे भक्तीचा फेशियल चालू आहे.
हा
शी.
बघ, शाईन करते माझी स्किन.
बाय.
किती रेडनेस आलं होतं ना तिला ब्लीच लावलं तुम्हाला, म्हणजे सेन्सिटिव्ह एकदम खूप नाही, पण आता
त्याला माहिती पाहिजे.
सेन्सिटिव्ह नाही, सवय नाही ना तिला, सवय नाही ना तिला.
सेन्सिटिव्ह. मी नाजूक आहे ना असं पण.
चांगलं दिसण्याची सवय नाही ना,
कारण 6 महिने आधी तिला झालं नव्हतं.
मी असं पण नाजूक आहे ना त्याच्यामुळे.
सवय नाही तुला चांगलं दिसण्याची. ॲचू ॲचू ॲचू
मम्मी बघ घालवली बघ चौटांच्या माझा मोबाईल.
ॲचू ॲचू. काय काय
मस्त झाला हो चेहरा.
म्हणजे आधी खराब होता.
खरंच डॅमेज झालेलं तिचं.
ऍक्सेप्टेड. मम्मी पण लात मारते.
मला काय वाटलं माहितीये तुला बरं नाही, म्हणजे मला वाटलं गुड न्यूज वगैरे काय आहे की काय नाही.
कोणाला नाही.
तुला
बायटे माझा मोबाईल.
आहे, तुझाच मोबाईल आहे, जास्त नको मारू हा.
बायटे सांग ना, मम्मी सांग ना.
तर
त्या मोबाईल मध्ये आमचे पैसे असतात, मूर्ख माणसं.
पैसे बघू, गुगल पेचा पासवर्ड सांग बघू.
जा, तुम्ही दोघं मला उघडतात ते नाही हो.
<laughs> काही नाही, पैसे बिशे तुझ्या अकाउंटला काही नाही. गेम बघ रे. सो इकडे फेशियल आणि इकडे नेल आर्टमध्ये नेल बनवायची तयारी चालू आहे. नंतर शिकवते ते. बाकी हे केलं ना क्लीन, बघा दाखव,
Dry manicure.
Dry manicure. So आता इकडे गुड्डूचा नेल आर्ट चालू झालेला आहे. नेल आर्ट चॉईस करून सांगते,
नका भेटली बघ.
बरं आहे ना. आणि इकडे मम्मीचा फेशियल चालू झाला आहे. कोणता फेशियल करते?
Korean facial.
Korean. Okay. इकडे आता एका साईडला फेशियल चालू आहे, एका साईडला नेल आर्ट चालू आहे.
आता तू व्हिडिओ मध्ये घे, स्टॉप कर.
आता मशीन रेडी झालेली आहे.
थांब.
इकडे आता हे काय लावताय ताई?
कोरियन आहे ना हे, कोरियन फेशियलचं लिक्विड.
अच्छा. सो आणि मागे मशीन आहे, त्या मशीनने सगळे प्रोसेस होईल. आणि इकडे आता टाइम लागतोय आम्हाला नेल आर्टला का, तर इथे मॅडम गेले बाहेर फोनवर बोलत. मम्मी पकड जरा. सो काय हो. <laughs> हां, सो चला आपण आता फेशियल झाली, गुडूचा नेल आर्ट झाला की मग जाऊया. त्याआधी पण इथे आल्यावर आम्हाला काय काय आणलं मी?
हे माझा पण नाही,
वेफर, वेफर, दोन वेळा कॉफी. <laughs>
माझा पण नेलट बाकी आहे.
अच्छा हां, मम्मीचा पण नेल आर्ट आहे. मम्मीचा नेल आर्ट रेडी आहे, कारण मम्मीने आल्याला चॉईस केलेलं, सो ते बनवलं आहे. इकडे आता हे गुड्डूचं बनवत घेतलं आहे.
कॅटी आईज नाही का?
कॅट आईजला ही लाईट आवडली मला, लाईट भारी आहे.
लाईट तुला देवाची आहे.
ती काय करू मी घेऊन? अयो, ही कुठे गेली? होय चल.
नेटवर्क नाही.
नेटवर्क
मग नेटवर्क काय?
तिथं दोन सिग्नल.
चिरनेरचा कार्ड आहे ना, चिरनेरच्या कार्डला इथे नेटवर्क नाही.
शटअप. मला हॉटस्पॉट दे ना, व्हिडिओ अपलोड ना होत.
चेहरा चमकते बघ. मी पण चमकतो का काहीच?
नाही, तू नाही जमत.
मी नॅचरली हँडसम आहे ना, त्यामुळे. चल, कोण टाइम लागेल तुला?
अरे थांब, माझं नेल आर्ट बाकी आहे. व्हिडिओ अपलोड ना होत.
सगळे नेल आर्टचं काम चालू आहे, पण गुड्डूने मगाशी जो फेशियल केला, हे फेशियलमुळे इकडे बघ गुड्डू,
एकदम छोटे नेल झाले बाबा. हा.
खूप मस्त असं.
चेहरा हे झाले ना, ग्लो आले चेहऱ्याला, चांगला झाले, पण लिपस्टिक नाही ना. आपण लिपस्टिक लावतो, एक मिनिट पकडा जरा.
तू नको लावू हा का जा.
माझ्या हातात मी कोणासाठी घेतले?
मम्मी, अरे सांग ना मम्मी, मम्मी.
थांब ना, त्या इकडून दाखवाया. गुडू वाकडे तिकडे लागलं, मला बोलू नका का मग?
स्किनचा ग्लो खूप छान आलेला आहे.
बस बस बस.
बघ बघ तर एक मिनिट
ओके. बघू.
थांब.
आई उभी गेली नाही.
अच्छा.
इकडे बघ आता, इकडे बघ. परफेक्ट आहे का नाही?
दे दे पहिलं या दे.
परफेक्ट
त्याने वाकडं केलं. ओलं आहे हात.
परफेक्ट का नाही?
बाहेर तुझ्या मला जाऊन भरोसा आहे आता.
ओलं आहे.
बाहेर अशी.
ए, हात ओला आहे हा? कुठे आहे?
हा हा हो.
घे घे घे, लाव.
करशील तर कशी जमल ती?
तू सफेद काढ ना ते डोक्यात.
ऐक, टिश्यू पेपर लावून ठेवलेला असाच.
हो, इथं दुखतो जाम तुम्हाला?
बसल्या बसल्या काय करू इथे?
हा ताई, इथं दुखतो?
किती तास झाला?
बाबा दुपारपासून आले आहो.
सुजलंय इथं?
मला बोलत होता गाडीत,
एवढा टाइम जर मी लावून दिला असता ना कुठं, मला मी बरोबर लावला असता.
तुम्हाला इथे गाडी हळद द्यायचं ना, ती अशी वर ओली करा आणि असं कॉटनच्या कपड्यामध्ये
बच्चा
गाडीशी उतरताना काय बोलला? ही असिस्टंट आहे. कोण असिस्टंट झाले हल्ली?
आपण हाडांची
बसल्या बसल्या रुमालाचा, टिश्यूचा रुमाल बनवून ठेवला मी.
आठवण करा.
बेटा, व्हिडिओ घे,
दुसरा एक असं असं कान बनवलं असतं मी.
ती अलग असते.
व्हिडिओ घे,
काय करू?
हा हा, त्याच्यावर लिहून देते.
हे व्हिडिओ घे ना उभी.
असं
एका फक्त.
सो फायनली नेल आर्ट झालेला आहे.
अरे ये ना.
दाखव एकदा नेल आर्ट दाखव, नेल आर्ट दाखव. मस्त, वाव सुंदर. अच्छा त्याच्यात पण दाखव. वाव सुंदर. हे बघा तिथं लाईट आहे, तिथं कर ना.
आता माझे हे मम्मीचे आहेत.
मस्त दिसत ना? चॉईस कोणची आहे?
माझे हात पण, माझे हात छान दिसतात त्याच्यात.
बोल ना तुझी.
चॉईस कोणाची आहे नेल आर्टला?
तुझी चॉईस आहे यावेळेस.
तुम्ही जर फक्त
हा, दादाच्या चॉईसचे नेल आर्ट कसे वाटतात ते सांगा कमेंट करून.
बोटं बघू नका, बोटं बघितलं तुम्हाला घाणच वाटतील. तुम्ही फक्त नेल्स बघा.
नक्की.
नाही, बोटं पण छान आहे.
ऐकलं ताई काय बोलली?
आई बोलतीलच, पण सगळ्यांना माहिती आहे ना. चल दाखवत नेल, दाखव तुझ्या.
हे चेहऱ्याचा ग्लो पण दाखव, कशी दिसते असे बाय बघ.
हां,
हा
ए इकडे कर, इकडून.
हा, घे घे, चल स्टॉप.
सो चल आता मम्मीचा फेशियल वगैरे झाला आणि चेहरा बघू शकतो.
अरे बांगड्या घालायला पाहिजे होते ना.
राहून दे, थांबते बांगड्या, तू पहिले ग्लो दाखव. बराचसा फरक दिसून येतोय. सो चला.
नेपाळ, पंढरपूर सगळं बाहेर निघला.
<laughs> सो आणि आता मम्मी पण बसली नेल आर्टला, मम्मीचा पण नेल आर्ट होईल.
नाही लागलं.
आणि पप्पा आलेत. पप्पा हॅलो.
का मला त्रास दिला नसता तुम्ही?
मी सांगत होतो का पप्पांना नको, मी आहे तर पप्पांना नको बोलू. गुड बोल नाही बोलते, बोलो पप्पांना बोलो.
कुठू कुठू इकडे.
हा.
सो चल आता पप्पा आलेत, मम्मी जरा निघतो, मला पुढे काम आहे.
लाव. हा हा, तुम्ही नाही लावून घेतला का व्यवस्थित?
हॅलो, मामाला येऊन गेला का?
एसी झाली, एसी बरा झाला, नाही तर आज मी जाणार होतो त्याच्याजवळ,
हा, लावून.
त्यानं दिलं का? किती दिलं?
एसी वाल्याजवळ. <laughs> सो चला, हां
हो.
रिमोट चालत नाही, परत दिला
चलो. मम्मी एसी बन गए आपके रूम का.
बेटा, मम्मीचे व्हिडिओ काढ.
रात्रीच विषय होला ना आपला. मी चाललो, बाय बाय.
काढ ना एक, काढून जा ना एक.
तुला
परत का भाई बनले पण काढून परत पाठवायची वेळ नाही ना.
नाही नाही.